Good morning sir.
Good morning.
Good morning sir.
बसा बसा.
Sir, good morning. Good morning sir.
आज आपण नेहमीची ती चर्चा नको करायला. तेच ते टार्गेट्स, त्या स्ट्रॅटेजीज, तुम्ही मला इम्प्रेस करण्याचं आणि मी इम्प्रेस झाल्याचं रोजचं ते नाटक. आज ऑफिसला येताना सिग्नलवर एक मुलगा भेटला मला, गुलाबाची फुलं विकणारा. तो मला म्हणला की साहेब तुम्ही फुलं घ्या ना, तुम्ही कधीच घेत नाही. मग मी विचार केला की अरे खरंच मला माझ्या आयुष्यात कोणासाठी तरी गुलाबाचा फूल विकत घेण्याची संधीच नाही मिळाली. तर आज मला बघायचं आहे की आपल्या ऑफिसमध्ये कोण माझे समदुःखी आहेत आणि कोणाला संधी मिळालेली आहे.
सर, विकत घेण्याची संधी तर मिळाली, पण देण्याची हिंमत नाही झाली.
हं. अरे <laughs>
सर, देवापुढे वाहिले तेवढेच, त्या पण पाकळ्याच.
ह्या अॅनिव्हर्सरीला दिलं सर फुल, पण मजाच काही वेगळी.
हं.
देण्याची तर संधीच आली नाही, पण मिळवलेत भरपूर.
अरे वा.
लग्न करताय का सर?
<laughs> नाही बाबा, लग्न वगैरे काही नाही.
सर, एंडोवेलिकस हेल्थकेअर एकटेच किती दिवस सांभाळणार?
प्रेम झाल्याशिवाय काही लग्न नाही.
आणि जिच्याशी प्रेम झाले तिच्याशी लग्नच झालं नाही तर?
माहीत नाही, पण ते राहिलेलं नाही आजकाल. प्रेमासाठी जे पॅशन वाटत होतं संपलंय सगळं. Internet is a curse to mankind. <laughs> असो, चला कामाला लागूया.
हो,
मला क्लायंट लिस्ट दे रे जरा.
Sure sir.
Thank you.
Hello
Vishnu.
Hriday बोल.
हां, ती इथेच आहे रे.
हो, दे तिला फोन. कोण आहे ती?
अपर्णा.
अपर्णा?
अपर्णा म्हणजे आपल्या समोर राहायची ती अपर्णा?
हो. अरे हो, इथेच इथेच क्लिनिक उघडलं रे त्यांनी.
अरे
डॉक डेंटिस्ट झाले ते.
डॉक्टर झाली ती? अपर्णा डॉक्टर झाली?
हो हो.
हुशार पोरगी होती हा ती खरंच.
बरं ब- विष्णू, काही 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 होऊ शकतं का आत्ता?
हा. का नाही होऊ शकत मित्रा, का नाही होऊ शकत? अरे लाईफ में कभी भी कुछ भी हो सकता है. तू काही कारण काढ, काही कारण काढ, म्हणजे दात किडलाय, दात दुखतोय, काही कारण काढ आणि तिच्यापर्यंत पोहोच आधी.
काय?
मी सांगतोय म्हणून, मी सांगतोय म्हणून ऐक.
नाही नाही, ए विष्णू, एकच मिनटं विष्णू, ऐक ऐक. अरे हे मी हे मी नाही करू शकत रे.
माझा ऐक, मी काय सांगतोय ते तुला. अरे पंधरा वर्ष झाली तू तिला भेटलेलं नाहीयेस. अरे आणि आपल्या दातात काही ना काहीतरी फॉल्ट असतोच की. तू जा, जाऊन भेट तिला. दातातली कीड नाही गेली तरी चालेल, मनाला जी पंधरा वर्षापासून कीड लागली ना ती तरी निघून जाऊ दे म्हणजे झालं. अरे बघ तर खरं पंधरा वर्षानंतर कशी दिसते, कशी बोलते काय. हा एक सेकंड चान्स आहे तुझ्या हातात.
ठीक आहे.
हा कदाचित लास्ट चान्स असू शकतो.
ठीक हो.
मी सांगतोय म्हणून जा.
हो हो, बघतो बघतो मी बघतो. Bye bye bye.
अरे ए! अरे ते घर नाही, अरे ते पुढे, अरे इकडे पाठी आहे, हे बघ, हे घर आहे इकडे. दाबून लाव, दाबून लाव. येऊ दे.
अहो चावी तर द्या.
हा हा, येऊ दे, येऊ दे.
मस्त कॉलनी आहे.
येऊ दे. बस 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 बस. हा हा, उतरवा सामान, उतरवा.
आई, तू विचारलंस का कोणाला इकडे गेमचं दुकान आहे का?
अरे आधी घरात तरी जाऊ दे, मग विचारते.
मग बघ ना कोणाला तरी विचारून.
अनिश, आता तुला फटके दे ना मी.
काढ काढ सामान काढ, तोंड बघत बसू नकोस. काढ काढ.
ए आई.
काढ काढ. हा.
काका, ती बॅग.
कुठे राहतोस तू?
इथेच समोरच्या घरात.
हम्म.
आणि आई बाबा काय करतात?
ते नाही आहेत.
हं? अ, कधी गेले?
बरीच वर्ष झाली.
हो,
आठवण येत असेल ना त्यांची?
हां, पण आता एकटं राहण्याची सवय झाली आहे मला.
पण या वयात एकटं राहायचं म्हणजे कठीण असतं.
हो ना.
पण सुट्टीमध्ये येतात ते इकडे.
हं?
कावळा बनवून?
कावळा? कावळा का बनतील?
अरे तूच आता म्हणालास ना ते नाही आहेत म्हणून.
हा
अहो नाही आहेत म्हणजे ते इथे नसतात, बाहेरगावी असतात.
ओ, <laughs> हा उगाच कावळे उडवतोय.
बाबा.
मी इथे मामा मामींकडे राहतो शिक्षणासाठी आणि तिथे माझ्या आजोबांचं टेलिफोन बूथ आहे, ते बघा, दिसलं?
हा. हं?
काका कधी काही लागलं तर सांगा मला.
हा. हा.
I am there.
नक्की.
काका येतो मी.
कुठे?
म्हणजे जातो मी.
हा हा
येतो. हा
ये ये ये.
हा, दे दे.
आओ चला आवरायला घ्या.
हम्म.
अरे नाव नाही सांगितलंस तू.
हां, हां, हो, माझं नाव माझं नाव हृदय.
हृदय, वाव, छान आहे
हां
नाव. आणि हो, thanks thanks a lot ते हेल्प केल्याबद्दल.
अरे काय आता ते दोस्ती में काय ते आपलं no sorry no thank you असतं ना.
अच्छा.
येऊ?
हो हो हो, बाय.
येतो. बाय.
त्या समोरच्या घरात ना नवीन कोणीतरी राहायला आलंय.
हो.
हम्म.
आणि मंडळी पुण्याहून आली आहेत.
हं?
हम्म.
हं.
ते त्याची पोरं मात्र चुणचुणीत आहेत. हा,
मुलं आहेत त्यांना.
अरे पुन्हा सुरू.
हम्म, हम्म.
अहो मी बोलतेय ना बाबांशी, तुम्ही जरा गप्प बसा ना. हा सांगा ना बाबा.
हम्म. नाही, दोन पोरं आज आपल्याला पाहिली मी. हम्म, हम्म.
दोन मुलं आहेत त्यांना?
हम्म.
नाही म्हणजे त्या बाईंच्या अंगकाठीवरून तरी वाटत नाही त्यांना दोन मुलं असतील म्हणून.
हो रे.
हं?
हं? मी-
हाय विष्णू.
प्यारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है. वन फोर थ्री आया है.
विष्णू.
आणि हे दोन टोटल दहा रुपये.
हम्म. काय रे?
काय?
बोल जानू.
हा.
काय रे पक्या?
हा बोल ना.
माझा बर्थडे येतोय.
हा काय?
हम्म. मला मोबाईल घेऊन दे ना.
तुला मोबाईल पाहिजे चायनाचा?
हम्म. नोकियाचा डबल थ्री डबल झिरो.
तो हातोडा ते.
त्यात स्नेक गेम पण आहे.
गेम पाहिजे तुला?
सापशिडी खेळ.
विष्णू, विष्णू बाहेर आहे ना.
हम्म.
मग नागपंचमीला असलीच नाही आणून
अरे प्लीज यार विष्णू बाहेर आहे ना.
हम्म.
हम्म.
अरे ये ना, ये तर
पीपी वाजायला लागलं पॉइंट टाक.
हम्म.
जानू, तुझा बर्थडे सेलिब्रेशन करायला लागेल ना आपल्याला.
हम्म.
ये.
अरे काय माणूस आहेस यार तू.
विष्णू ऐक ना, मला महत्वाचं सांगायचं तुला.
हं. अरे मला पण महत्वाचं सांगायचं आहे.
हे बघ ऐक ना, आपल्या दोघातच ठेव, ठीक आहे?
हा आपल्या दोघात.
सिक्रेट आहे, प्लीज. हा प्लीज.
हां.
हा सिक्रेट.
मी हे बघ ना विष्णू,
अरे बोल ना यार तू.
ए
महत्वाचं
इकडे
मी
काय चाललंय? इकडे इकडे
आई शपथ, चल.
काही सांगू नको. हा
नीट उभा राहा, नीट उभा राहा, नीट उभा राहा, नीट उभा राहा, सरळ उभा राहा.
सॉरी. असंच आहे ते.
काय चाललंय?
ते आपलं
ते आपलं नाही, हे आपलं आहे.
हे आपलं नाही ना.
काय
अरे हेच आपलं, हेच आपलं.
तुझे काय धंदे चाललेत ना मला माहिती आहे.
मग
त्या पोरीवर लाईन मारतोस ना तू? हं? हं?
नाही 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 मामा, हा कुठे?
तो गाप जा.
अरे तू निघ ना सुहा, साईटवर जायला उशीर होईल तुला.
नाही चाललोय चाललोय. हे काम करा ना, त्या झेरॉक्स मशीनमध्ये ना कागदा अडकतायत, त्या मेंटेनन्सवाल्याला फोन कराल?
काय? हां, अरे मी फोन करून करून वैतागलो रे, आणि कागद काढायला मला जमतं. तू निघ आता.
बर.
अरे तू हा, मी बोलतो.
निघ निघ निघा निघा मामा.
काय हा जास्त लाडात आल्या?
हम्म. नाही नाही, तसा बरा आहे तो, प- प्रेमळ आणि लघवी पण आहे, मेहनती आहे. लहानपणापासून बघितले त्याला, तर चेकाळतो तो, मुली बघून चेकाळतो. काय रे उगाच आपलं.
किंमत नाही हो, किंमत नाही.
हो,
आणि काय रे, त्या काव्याला हल्ली लाईन देतोस तो?
तुला कशाला रे विष्णू हवा असतो नेहमी?
सल्ला हवाय मला.
हा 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 सल्ले देतो तुला? तू सल्ले देतोस?
काय दिवस आले.
किंमत नाही रे, किंमत नाही.
अरे ते जाऊ दे ना.
हा
हे बाई,
आपण उद्या जाऊया ना रे फिरायला.
कुठं?
मला तो बीबी का मकबरा आहे ना, तो बघायचा आहे.
हा, बड्डेला जाऊ. हा,
हं. मला ना कधी येऊन तुला मिठी मारते ना असं झालंय.
जाम दिवस झाले ना, काम असतं ना.
बघ ना, आपल्याला भेटायची संधीच मिळत नाही.
मला आजकाल ना वाळलेलं गवत पण गुलाबाच्या झाडासारखं वाटतं रे.
आईला म्हणजे डोळ्यात फुल पडलंय, मोतीबिंदू झालाय.
हं?
टेन्शन घेऊ नकोस, आपण चेकअप करून घेऊया डॉक्टरकडनं.
अरे नाही नाही नाही, तसं नाही. अरे म्हणजे अ, भर उन्हात पण गुलाबी थंडी पडल्यासारखी वाटते रे.
टायफॉइड, टायफॉइड झाला असणार थंड पाण्याच्या पट्ट्याला. अरे दोन तासात क्लिअर.
अरे नाही रे विष्णू, अरे आता तुला कसं सांग. हा अरे म्हणजे ना पोटात गोळा येतो रे, अ, धडधड वाढते तसं.
ऍसिडिटी.
आत्ता नको ना.
हा, एका वेळी एकच, आपण कुठे जास्त मागतोय.
बरं एकच हं. हं. घे.
दे.
म्वा.
आईला सॉलिड मस्का.
बर.
आता ठेवू?
ए नाही, मी एवढी नाणी घेतली तुझ्यासाठी, आता तू माझ्याशी बोलायचं.
काय झालाय तुला नेमका?
अ, विष्णू, मला आयुष्यात पहिल्यांदा असं वाटतंय मला प्रेम झालंय यार.
अच्छा प्रिय, म्हणजे तुला लव झालाय?
आ, आ, ए, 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 ए,
तुला लव झालाय? ये धंदाक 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 धंदाक, ये जाम भारी. अरे माझ्या दोस्ताला लव.
ए. अरे ये ये गप गप गप, हळू ना.
हळू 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 हळू.
बाय.
हा, बाय.
हं.
तो रिसिव्हर पुसून जा हा मुली.
हं?
काय ज्येष्ठ नागरिक सुद्धा वापरतात तो फोन.
हो. बाय.
हां या.
मला सांग, फॅमिली कुठून आली आहे?
पुण्याहून.
आईची
अरे, म-
नाही म्हणजे एज्युकेटेड फॅमिली असणार ना. बापाचा जबरी राग असणार, जुलमात असणार बापाच्या ती. आई चण्याचं पीठ तोंडाला लावायला देत असणार तिला.
हं?
चण्याचं पीठ तोंडाला लावत असणार, मी सांगतो तुला, खात्री आहे आपल्याला.
नाही पण पण तुला कसं माहिती?
अरे पिक्चरच्या स्टोरी आणि एरियातल्या पोरी विष्णूला सगळं कलतच कलत.
विष्णू,
माझा टॅलेंट दाखवायची वेळ आली ना की ह्यांना बरोबर काहीतरी काम सुचणार का?
अरे ते जाऊ दे रे, पण विष्णू
काय शपथ. कोण रे?
अरे इकडे बघ ना. अरे हीच आहे ती.
काय बोलतो? हीच आहे ती.
हा.
फॉलो कर, फॉलो कर हिला, फॉलो कर.
फॉलो का फॉलो का?
अरे मित्रा, आपल्या लाईनला फॉलो करण्यात जी मजा आहे ना ती तिला पटवून तिच्या बरोबर इज्जतीत फिरण्यात पण नाही.
मी जाऊ?
लगेच जा.
हा
हा, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, पिक्चरच्या स्टोरी आणि एरियातल्या पोरी
हा हा ठीक आहे, चल मी निघतो.
किंमत नाही साला, किंमत नाही.
विष्णू.
याला तर माझा टॅलेंटच बघवत नाही.
विष्णू, तू बोललास ना ते खरं आहे यार. काय मजा येते तिला फॉलो करण्यात, म्हणजे स्वतः तुझ्याच बरोबर असल्यासारखं वाटतं यार.
अरे अनुभवाचे बोल ढगापेक्षा खोल.
उंच म्हणायचं का तुला?
नाही नाही, ढगाच्या वरनं बघतो ना मी. तुला माहितीये जगात सगळ्यात मोठं पॅशन काय आहे?
काय?
प्रेमाचं पॅशन, लवचं पॅशन. अरे लव म्हणजे एक मिशन झालं पाहिजे, मिशन. कळलं? मग जा भीड. तिला बी आवडते जिलेबी.
हा.
मला बी आवडते रे जिलेबी.
हा तर मला बी आवडते रे जिलेबी.
हो. अबे जिलेबीले सोड, जिलेबी वालीला पकड.
हा जिलेबी वाली.
चाल.
धुंद धुंद या क्षणानी रोम. प्रेम करतो तुझ्यावर सांगायला घाबरतो मी, मनातल्या मनात माझ्या एकटाच झुरतो मी.
कशाला हिरोगिरी करायची?
अरे असं कसं पडलं? लागलं नाही ना तुला? उठ उठ.
चल चल लवकर उठ.
अरे अरे बस.
नाही, तुम्ही बसा ना. तुम्ही बसा ना पहिले.
हो, तू पण बस.
ला लागलं नाही ना तुला?
हं? नाही, ते तेवढं.
कोण ग हा?
अगं आमच्या समोरच्याच घरात राहतो.
अच्छा, काय रे, पाठलाग करत होतास आमचा?
हं? प- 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 पा- पाठलाग पाठलाग नाही, मी फक्त तुमच्या मागे होतो. आणि तसं पण स्कूटर आणि सायकलच्या स्पीडमध्ये फरक असतो ना.
सरळ सांग ना, मुलींचा पाठलाग करत होतो.
हो. अ, मीरा लहान आहे का तो?
हं? हे मी लहान नाहीये, मला मिशी येते.
मिशी नाही, शिंग येताना दिसतायत मला.
हं?
मीरा
फ्रेंड्स.
अ, पा- पाहतोयस काय? हात मिळव ना.
हं? हां, हाय मीरा.
हाय.
हं, अ, बरं तू अजून काही घेणार?
तुझा पण हातच.
अ?
हां, नाही मी
तसं नाही रे, आ- आ- अजून उसाचा रस घेणार
नाही नाही नको.
काय?
चल मी निघते, उशीर नाही ग, उशीर झाला आधीच.
अगं संपून तर जा. अगं
अगं अपर्णा, तिला जायचं असेल तर जाऊ दे ना, तिला लेट होतोय.
हम्म ज्यूस काय पिण्याची गोष्ट आहे, बियर पिऊया ना एका दिवशी.
आ-
हं?
बियर? मीरा तू कुठल्या जमान्यात राहते सगळं?
नाहीतर काय.
बियर काय प्यायचं असतं का? I mean vodka पिऊ की कधीतरी. <laughs> हे बाबा मजा करतोय.
मस्करी करते. चल येते मी. हा, Bye bye.
या बाय.
हं.
हृदय
हं?
मजा केली हा आम्ही.
नाही, तू नेहमी हसतेस का?
आ, तू खूप स्वीट आहेस ना म्हणून.
ए च- च- चल ना आता निघूया ना आपण.
का गर्लफ्रेंडला भेटायला जायचंय?
काय काय नाही बाबा.